नमस्कार, सखी-संवाद विथ मिनाक्षी या आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण Happy perenting म्हणजेच आनंदी पालकत्व या विषयावरती बोलणार आहोत. पालकत्व म्हणजे फक्त मुलांना वाढवणं नाही, तर स्वतःलाही घडवत जाणं आहे. यावरूनच मला एक गंमत आठवते. ती गंमत तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून. एक पोस्ट मी वाचत होते. एका मुलाचा पहिला वाढदिवस होता आणि त्याच्या वडिलांनी ती पोस्ट केली होती आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं की आज मी 1 वर्षाचा बाप झालो. हे वाचून मला गंमतच वाटली ते त्या विषयाची, म्हणून मी पुन्हा निरखून ती पोस्ट वाचू लागले. त्यामध्ये त्या मुलाच्या वडिलांनी खूपच सुंदर असं रेखाटन केलं होतं त्यांच्या अनुभवांचं आणि मीही भारावून गेले ते ऐकून. म्हटलं खरंच ह्या दृष्टिकोनानं आपण आपल्या पालकत्वाकडे कधी बघतच नाही. मलाही ॲज अ पेरेंट आता असं वाटतं की जसं जसं आपलं मूल मोठं होत असतं तसं पालक म्हणून आपणही अनुभवाने घडत राहतो. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजच्या या सुंदर विषयाला सुरुवात करूया. Happy perenting म्हणजे परफेक्ट पालक होणं नाही, कारण परफेक्ट पालक अस्तित्वातच नसतात. Happy perenting म्हणजे चुका स्वीकारणं, स्वतःला कठोर न मानणं आणि मुलांसोबत शिकत जाणं आहे. मुलांना सुपर हिरो पालक नको असतात, त्यांना समजून घेणारे पालक हवे असतात. ज्या घरामध्ये समजूतदार पालक असतात त्या घरामध्ये मुलं सुरक्षित वाढत असतात. प्रत्येक मूल वेगळं असतं. एकाच घरात वाढणारी भावंड ही वेगळी असतात, पण नकळत आपण त्यांची तुलना करायला लागतो की तो बघ किती हुशार आहे, त्याला किती छान मार्क्स मिळतात, त्याचं बिहेवियर किती चांगलं आहे. अशा तुलनेमुळेच मुलांच्या आत्मविश्वासावरती आघात होतो आणि ते खचून जातात. आपण त्यांच्या वेगळेपणानुसारच त्यांना स्वीकारायला हवं. ते मोठं होत असताना त्यांच्या गुण अवगुण सगळ्यांना जाणून घेणं हे ॲज अ पालक म्हणून आपली जबाबदारी आहे. मुलांना प्रत्येक वेळी हे सिद्ध करावं लागलं की मला प्रेम मिळवण्यासाठी चांगलं होणं आवश्यकच आहे, तर ते आतून खचून जातात. त्यांना असंच वाटायला लागतं की जर आपल्याला सगळ्यांचं प्रेम, त्यांचं इमोशनल, त्यांचे अटॅचमेंट जर मिळवायचे असेल तर आपल्याला चांगलं व्हायलाच पाहिजे. ह्या दडपणाखालीच मुलं वाढत राहतात. आनंदी पालकांमध्ये हे दिसून येत नाही. आनंदी पालकांची जे मुलं असतात ते आनंदामध्येच वाढत असतात. विदाऊट अटी, अटींशिवायचं त्यांचं आयुष्य त्यांना फुलण्यासाठी अजून मदत करतं. असंच वातावरण आपल्या घरीही असायला हवं. अटींशिवाय राहणं, त्यांना जसं आवडते तसं खेळणं बागडणं, त्यांना ज्या गोष्टींची हॉबी आहे ती त्यांनी कंटिन्यू करणं.
तसेच वेगवेगळ्या नवीन गोष्टी त्यांनी शिकणं, यासाठी कोणताही दबाव नसलेली मुलं ही आपोआप ब्रिलियंट होत जातात. या सगळ्यांमध्ये मुलांचं वर्तन असं का आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच मुलं अचानकच का रागवतात, का चिडतात, हट्टी का होत आहेत मुलं? आपण हे एकच वाक्य म्हणून दुर्लक्ष करतो की हे मूल फारच हट्टी आहे, पण आपण ह्या गोष्टीचा, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचाच प्रयत्न करत नाही की आपलं मूल का हट्टी होत आहे, का असं राग राग करते, चिडते. ह्या सगळ्या गोष्टींचाही आपण मागोवा घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असुरक्षितता, भीती, थकवा आणि आपण दुर्लक्ष केल्यामुळेही मुलांमध्ये हे वर्तन दिसून येतं. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण त्यांचं निरीक्षण करणं गरजेचं आहे, त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. अशा वेळी वर्तनावर नाही तर भावनेवर काम करणं गरजेचं आहे की आपल्या मुलाला ह्या बिहेवियरमधून आपण कसं बाहेर काढू शकतो. उदाहरणार्थ, जर एखादी गोष्ट मागण्यासाठी मूल हट्ट करत असेल की मला आता बाहेरच जायचं आहे, बाहेर जाऊन मला ह्या ह्या गोष्टी हव्या आहेत, ते या घरी राहूनच काही काही मुलं फ्रस्ट्रेट होतात, त्यांचं बिहेवियर चेंज होतं, त्यांना मोकळ्या वातावरणात बाहेर नेचरमध्ये जाऊन मोकळेपणानं खेळण्याची इच्छा होत असावी कदाचित, म्हणूनही मुलांचं बिहेवियर चेंज होत असावं. आजकाल आपण पाहतोय न्यूक्लिअर फॅमिलींचं प्रमाण खूप वाढत आहे, कारण नोकरीनिमित्त काही जणांना फॅमिली सोबतच बाहेर राहावं लागतं. त्यामध्ये मुलाला एकटंच वाढवण्याची चॅलेंजेस प्रत्येक महिलेवरती असतं, ते त्याचं बर्डन. मग तिथं सोशल ॲक्टिव्हिटीज करायला मुलाला काही स्कोप मिळत नाही, कारण तिथं ओळखीचे कोणीही नसतात आजूबाजूला, नातेवाईक किंवा त्यांच्याशी खेळणारे, त्यांच्याशी भावनिकता जुळवून घेणारे आणि शेअरिंग करणारे असे. त्यामुळे या न्यूक्लिअर फॅमिलीचाही परिणाम त्या मुलांवर झालेला दिसून येतो. आपण लहान असताना आठवतं आपल्याला की कोणीही रागवलं घरी, आई किंवा वडील असू देत, त्यांनी रागवलं तर आपण पटकन आपल्या आजी आजोबांच्या कुशीत जायचो, कारण आपली भावनिक ओढ आणि एक उबदारपणा त्या आजी आजोबांच्या मिठीमध्ये असायचा. आता ती राहिलेली नाही, कारण न्यूक्लिअर फॅमिलीमुळे फॅमिलीला दूर राहावं लागतं. कधीतरीच 6 महिन्यातून किंवा वर्षातून एकदा घरी जावं लागतं, तेव्हाच त्या मुलांच्या वाट्याला या सगळ्या गोष्टी येतात. प्रेम, आनंद, उत्साह या सगळ्या गोष्टी ते रेअरलीच अनुभव करतं. त्यामुळंच मूल एकटंच घरात वाढत असतानाच त्याच्यामध्ये तो वेगळा भाव निर्माण होतो, रागाचा, द्वेषाचा, तसेच भीतीचाही. सिक्युअर प्लेस हीच असते की आपल्या नातेवाईकांमध्ये जेव्हा मूल वाढत असतं तेव्हा.
त्यामुळेच मुलाचं वर्तन हे प्रत्येक एन्व्हायरमेंटनुसार बदलत असतं. ते जॉईंट फॅमिलीमध्ये वाढत असताना मुलाचं जे लक्षण असतात ते वेगळे असतात आणि आता न्यूक्लिअर फॅमिलीमुळे हे सगळं बदललं आहे. संवाद म्हणजे दिवसातून 10-15 मिनिटं मुलांसोबत वेळ घालवणं होय. त्यांना विचारणं की आज स्कूलमध्ये काय झालं, तुम्हाला कोणता सब्जेक्ट जास्त आवडला, कोणत्या सब्जेक्टमधला कोणता टॉपिक तुम्हाला सगळ्यात जास्त छान वाटला आजचा, आणि स्कूलमध्ये काय गमती जमती झाल्या. हे मोकळेपणानं मुलांशी संवाद साधणं म्हणजेच त्यांच्याशी जवळीक होणं होय, त्यांच्या भावना समजून घेणं होय. यातूनच त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स वाढतो, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. त्यांना असं वाटतं, त्यांच्यामध्ये ही भावना निर्माण होते की आपल्याला आपले पेरेंट्स खूपच समजून घेतात, त्यांना आपल्याला ही जाणून घेण्याची आवश्यकता वाटते. ह्या भावना त्यांच्यामध्ये निर्माण होतात. हॅपी पॅरेंटिंगमध्ये मुलांना शिस्त लावत असताना ती शिस्त भीतीशिवाय असावी. म्हणजेच मुलांना कठोरपणे शिस्त लावण्याची काही आवश्यकता नसते. त्यांना समजून घेऊन शिस्त लावणं हेही खूपच महत्वाचं आहे. शिस्त गरजेची आहे, पण ओरडून नाही, तर समजावून सांगून ती शिस्त मुलांमध्ये रुजवणं गरजेचं आहे. भीतीतून पाळलेली शिस्त तुटते आणि समजूतदारपणातून रुजवलेली शिस्त ही कायमची टिकते. म्हणूनच मुलांना समजूतदारपणेच शिस्त लावा. मुलांना शिकवा, रडणं चुकीचं नाही, राग येणं चुकीचं नाही, तर चुकीचं आहे भावना दाबून ठेवणं. ज्या मुलांना आपण म्हणतो की मुलं अशी रडत नसतात, रडणारं मूल हे चांगलं नसतं, तर ते भावना दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतं आणि अशामुळेच त्याचा आत्मविश्वास कमी होण्याची म्हणजे संभावना असते. त्याऐवजी आपण रडू आलं तर रडायचं, राग आला तर राग व्यक्त करायचं, ह्या गोष्टी समजावून सांगणं गरजेचं आहे, ज्यामुळे त्या मुलामध्ये आत्मविश्वास वाढेल, इमोशनली तो मुलगा स्ट्रॉंग होईल. भावना समजून घेतलेली मुले मोठेपणी संवेदनशील, स्थिर आणि आत्मविश्वासू बनतात. हॅपी पेरेंटिंगची सुरुवात पालकांपासूनच होते. जर पालकांमध्येच अपराधीपणाची भावना असेल, थकलेलेपण असेल, तर ते आपल्या पाल्यालाही कधीच आनंदी देऊ शकणार नाहीत. त्यामुळेच स्वतःला वेळ द्या, स्वतःला समजून घ्या आणि मग त्यातूनच आपल्या घरी हेल्दी एन्व्हायरमेंट निर्माण करण्याचा प्रयत्न करा. मुलं ही मोठ्यांकडूनच आदर्श घेत असतात. आपलं बिहेवियर, आपलं वागणं, बोलणं या सगळ्यांना ते कॉपी करत असतात. त्यांच्यासाठी आई वडीलच रोल मॉडेल असतात.
स्वतःला जपणारा पालक मुलांनाही जपायला शिकवतो. जर आपण शांत, आनंदी आणि समजूतदार राहिलो तर आपलं पालकत्वही आपोआप सुंदर होऊन जाईल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.